Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज आहे सॅटर्डे. सॅटर्डे म्हणजे मला थोडं निवांत पण असतो. निवांत म्हणजे मुलीकडे जायचं नसतं. सॅटर्डेला दो सॅटर्डे संडे दोघांना सुट्टी असती, जावई आणि मुलीला. त्याच्यामुळे मग आज आमचं जरा नाश्ताही निवांत चालला आहे. नाही तर रोज साडेआठ म्हणजे साडेआठच्या आधीच नाश्ता असतो. तर आज आत्ता वाजलेले आहेत पावणे नऊ. आता मी करेन नाश्ता. आज नाश्ता करणार आहे आम्ही. हे ब्रेड आणलेले आहेत काल, तर ब्रेडचं सँडविच करणार आहे मी आता. हे बघा, बटाटे पण लावलेले आहेत कुकरला सँडविचसाठी. आणि आज नेम आज ह्यांना महाराष्ट्र बंद आहे म्हणून जायचं नाही आहे का, नाहीतर मग ते सॅटर्डे जरी असले तरी मला नाश्ता आणि डबा नऊच्या आत करावाच लागत असतो. पण आज आहे निवांतपणा. आणि सासूबाईंचं बघा चाललंय, आंघोळ करून पोथी वाचायला लागलेत. आणि एकीकडे आमची वॉशिंग मशीन चालू असल्यामुळे ना वॉशिंग मशीनचा आवाज येतो फार. करणारी नाश्त्याची तयारी पडदिशी. सँडविचला बटाट्याची भाजी पहिला करून घेणार आहे. आपल्याला उलट निवांत वेळ असला ना जास्त कामं निघतात. माणूस निवांत वेळीच जास्त कामं काढतो. आज बघा ना, आता आपण म्हणतो आज मला काही लेकीकडे जायचं नाही आहे, पण तरीसुद्धा खूप कामं निघतात. एक्स्ट्राचीच कामं असतात, खूप जादा कामं. आता मी पहिला कांदा चिरून घेते बघा तयारी. आणि कोथिंबीर आहे ना, कोथिंबीरची हिरवी चटणी करून घेणार पहिला मी. कोथिंबीर निवडून घेते, ती त्याची हिरवी चटणी करून घेते. त्याच्यामध्ये मी टाकते हिरवी मिरची, अर्धीच टाकणार आहे, जास्त नाही टाकणार आहे बघा, तिखट व्हायला नको <coughs> जास्त. हे बघा, मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यामध्ये कोथिंबीर काय करते पहिला निवडून घेते आणि धुवून घेते आणि मग ह्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यात टाकते पहिला. हे बघा, हे आमच्याकडे हँड स्टो टोस्टर आहे. हँड टोस्टर म्हणजे आपले हे फक्त गॅसवर आपण गरम करून करतो, सिंपल, आपल्याला परवडणारं आणि छान होतं याच्यामध्ये. तुम्हाला मी दाखवते करून. आणि हे धुवून मी धुवून घेतलं आहे आणि ठेवते. हे बघा, ही कोथिंबीर निवडत पण झालीच आहे, आता धुवून घेते आणि चटणी करते हिरवी.
हे बघा, धुवून घेतली कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर, थोडीशी जिरं टाकते, मीठ आणि थोडी साखर असे करून असं यातमध्ये घालते मी आणि चटणी करते. हे बघा, मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. कांदा, टमॅटो चिरून घेतलेले आहेत आणि सॉस त्याला ला-, काय काय लागणार बघा. सॉस पण आम्हाला लागणार आहे, अमूलचं चीज आहे, बटर आहे, हे बटाटे, हे बघा, हे बटाटे मी ना उकडून घेतलेले आहेत आणि हे ब्रेडचे दोन पुडे आणि आलं, आलं लसूण आणि हिरवी मिरचीचं हे ठेचा करून घेतलेलं आहे. आणि हे बघा, हिरवी ही चटणी आतमध्ये लावायला सॉस आणि हिरवी चटणी लागते, ते करून घेतलेली आहे. आता मी पहिला मी भाजी करून घेणार आहे. बघा, भाजी करून घेते आणि हे ना मी टोस्टर जरा गरम करायला ठेवते, म्हणजे एकदा तापलं ना की पटापटा होऊन जाते. बारीक ह्याच्यावरच ठेवलेले बारीक ह्याच्यावर. आणि एकीकडे भाजी करून घेते. आपण बटाट्याची भाजी कशी करतो, सोली बटाट्याची, तशीच करून घेणार आहे. मोहरी टाकली, फास्ट फूड बघा, फास्ट फूड कसं सांगायला लागलेत बातम्यामध्ये, फास्ट फूड. चला बघा, तुम्ही कांदा टमॅटो टाकलेला आहे. भाजीला वेळ नाही लागत, पटदिशी भाजी करणार आहे. सगळं रेडी आहे. टाकू त्यांना. अहो, ही गाठ कसली मारली बाबा तुम्ही? गाठ कुठे मीठ टाकते मी इथं, नाही जास्त टाकायला.
बघा हिरव्या मिरचीचा ठेचा टाकलेला. मिरच्या ना कमी तिखटाच्या आहेत, तरी थोडं कमी टाकलेला आहे. गरम झाले. कांदा परतत आलेला आहे. कांदा परत कांदा करत आहे. हळद टाकायची अजून मला. हळद टाकली आता मी आणि टाकते आता बटाटा. हे बघा, तोपर्यंत ब्रेडला मी ना हिरवी मिरची लावून घेते, म्हणजे चटणी हिरवी मिरचीची ला चटणी लावून घेते, जास्त नाही लावत, सासूबाईंना द्यायचं आहे म्हणून. हे बघा कमीच लावलेली आहे. आणि सॉस पण लावते. बघा एका साईडला सॉस लावते, सॉस मस्त बसलं. पिचको आणलेले आहे त्याच्यामुळे काय तिखट नसतो हा. हे बघा काय नवीन पदार्थ करायचं म्हटलं की त्याला वेळ लागतो. रोजचं आपलं बरं असतं, पटपट आवरलं, पोहे करा नाही तर कुठला नाश्ता करा निघा. आज थोडा वेळ लागणार आहे, लागू दे सगळ्यांना भूक जास्त. मग काय, हे गेले आंघोळीला, नशीब लवकर आंघोळीला गेले, नाहीतर सुट्टी म्हटलं की थोडं उशीर लावतात ते. अशी मऊसर बटाट्याची भाजी केली मी, जेणेकरून मऊस मऊसर बटाट्याची भाजी केली. तर झाली माझी भाजी तयार.
आता बघा ब्रेडला भाजी लावते. भाजी लावून ठेवते. आणि मी मला वाटतं ब्रेडचं ना साईज मोठाच आहे, ते कडा जातात का काय आता मला. थोडंसं गरम झाले ना मग मी एक हे लावते बटर, बटर लावायचे. हे बघा ह्याच्यावर बटर लावते. आणि हे बघा कडा आहेत ना, ह्या ब्रेड मोठा असल्यामुळे कडा निघून जातात बाहेर. हे बघा छोटाच ब्रेड आहेत ना, मीडियम ब्रेड लागतो याला, मोठा नाही लागत. तर आता मी मंद आचेवर ठेवलेलं आहे, तर झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. बघू आज मी स्वयंपाकाची पण तयारी नाही केली. हे खाल्ल्यानंतर कोणाला किती भूक आहे त्याच्यावर मी स्वयंपाक करणार आहे आता, कारण का हा आता ब्रेड बघा, ब्रेड म्हणजे कसं पोटात गच्च जाऊन बसतं. आता मी एक होईपर्यंत दुसरी तयारी करून ठेवणार आहे, त्यात दुसरं टाकून ठेवणार आहे, कारण का मग हे झालं की मला पटदिशी लावता येईल. हे बघा मी दुसरं लावलेलं आहे आणि हे पहिलं हे सँडविच बघा तयार झालेलं आहे. आता मी हे कट करते आणि सासूबाईंना देते आता. हे बघा या सगळेजण सँडविच खायला. ह्याच्यावर आता मी हे देते त्यांना चीज, थोडंसं चीज टाकते त्यांना, जास्त आवडतं का नाही माहीत नाही आहे.
नको टाकू.
नको ना चीज टाकू, चला असंच त्यांना देते. त्यांना हे देऊ का हो चटणी, आणि चटणी देऊ का नको त्यांना, सॉस सॉस देऊ थोडा.
नुसतं खा तिथे.
बरं चला बघा हे सासूबाईंना देते मी आता. एकदा हे भांडं तापलं ना सँडविचचं, सँडविच मेकर हे तर छान होतं आहे बघा, लगेच होतं आहे, फक्त तापायचंच अवकाश. आता ह्यांची पण आंघोळ झाली आहे, त्यांना पण देईन आता मी. ब्रेड थोडे मोठे पडले हो ह्याच्यामध्ये, कडा निघते त्याच्यात, मीडियम ब्रेड पाहिजे होते ना. बटर लावून घेतलेलं आहे. हे बघा, आता दुसरं सँडविच तयार होतं आहे. त्याच्यावर मी आता चीज किसणार आहे. बाहेर बघा सँडविचवर एवढं किस हे बट काय म्हणतात त्याला, चीज चीज किसतात, भयंकर चीज असतं, भयंकर वरपर्यंत चीजाचं असं ढीग लागलेला असतो. खिसून घेतली. आता तिसरा लावते, तोपर्यंत हे मिस्टरांना देते, कारण का ते खाल्ले तर मग त्यांना बीपीची गोळी घेता येईल. याच्यावर मी किसून देते बघा. हे बघा, मस्तपैकी मी चीज किसलेलं आहे याच्यावर. आता मी ह्यांना देते. चला देऊ का? हे बघा, हे झाले तयार. आता आज ड्युटीला जायचं नाही म्हणत होते, काय माहीत आता दोन नंतर चालू आहेत म्हणले शॉप सगळे, त्यामुळे निघाले असतील. अजून ते नाश्ता करतायत. पाऊस चालू आहे बघा. इकडे मी सँडविच करतेच आहे, अजून पाऊस चालू आहे. हे बघा, बुरू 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 पाऊस चालूच आहे. हे बघा, दोन सँडविच मेकर आहेत ना इलेक्ट्रिकवरचे. आत्ता हो घेते, तुमचं होऊ द्या, मी घेते. आत्ता आणून जावईनी लेकीने. आणि आमचा आहे हँड टोस्टर, त्यांनी उलट छान झाले, कारण का पाऊस चालू असल्यामुळे तो येऊ शकला नाही लवकर. आत्ता आणून दिलेले आहे. असो, त्याला तर काय माहीत आहे. चला तर आता सँडविच आम्ही खातो, तुम्ही पण या खायला. तर भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.